नमस्कार मित्रांनो, एकवीस एप्रिल प्रोमध्ये नेत्रा अद्वैतला म्हणते, कर्वेनगर कुठल्या बाजूला पडतं? अद्वैत म्हणतो, दक्षिण दिशेला. नेत्रा म्हणते, आतासुद्धा ती दक्षिण दिशेला गेली आहे, म्हणजे या सगळ्याचा दक्षिण दिशेशी काहीतरी संबंध आहे. इकडे रुपालीच्या डोक्याला खूप मोठी जखम झालेली असते आणि त्यामधून रक्त येत असतं, पण तरी पण एक शक्ती तिला झाडाच्या दिशेने घेऊन जात असते. रुपालीची हालत एवढी वाईट असते की तिला चालवत पण नाही, पण ती कशीबशी त्या झाडाजवळ पोचते. त्या झाडाकडे बघते तर त्याचा आकार खूप अकराळ आणि विक्राळ असतो. आता रुपाली त्यामध्ये काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करते. नेत्र म्हणते, अद्वैत साहेब, आपण आबांना फोन करूया, त्यांना ह्यामधील नक्कीच काहीतरी माहीत असेल. ती फोन करते आणि झालेला प्रकार सगळ्या आबांना सांगते. आबा म्हणतात, विरोचकाच्या शक्तीचा स्रोत दानव लोकांमध्ये आहे, ती तिच्या शक्ती स्वतःकडे घेण्यासाठी गेली असेल. आता रुपालीसमोर एक वीणा येते. रुपाली वाजवायला लागते आणि राज्याध्यक्षांच्या घरात गोंधळ सुरू होतो. जसजशी रुपाली वीणा वाजवते तसतसे घरातील सगळेच धडकायला लागतात. जसं वारा आला की कुठली गोष्ट उडते तशी हालत घरातील लोकांची होते. एवढंच काय, पण घरातील वस्तू पण पडायला लागतात. आता रुपाली एवढी वाजवते की स्वतःचं भान हरपते आणि एकदम तिच्या हातातून वीणा गायब होते. रुपाली स्वतःच्या हाताकडे बघते तर तिचे हात रक्तबंबाळ झालेले असतात. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.